Sangli college corner ते माधवनगरकडे जाणाऱ्या मार्गावरील हॉटेल स्कायसमोर हप्ते न भरण्याच्या कारणावरून पाच जणांनी एका टेम्पो चालकास रस्त्यात अडवून केबिनमधून खाली ओढून त्यास लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. सदर मारहाणीची घटना गुरुवार दिनांक अकरा सप्टेंबर रोजी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी जखमी अमन जावेद मुलानी, वय वर्ष चोवीस, राहणार वारणाली, SANGLI यांनी SANGLI शहर पोलिसात फिर्याद दिलेली आहे. पोलिसांनी त्यांच्या फिर्यादीवरून संशयित विकास डोंबाळे, मंथन मोटे, स्वप्नील चोरमुले, प्रवीण यमगर आणि प्रवीण सांगोलकर यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी अमन मुलानी हा आपल्या कुटुंबियांसह शहरातील वारणाली परिसरात राहतो. मुलानी याचा मालवाहतूक टेम्पोचा व्यवसाय आहे. सदरचा टेम्पो हा त्याने फायनान्स करून घेतलेला आहे. मुलानी हा गुरुवार दिनांक अकरा सप्टेंबर रोजी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास त्याचा टेम्पो क्रमांक एम एच शून्य नऊ ई एम सत्याहत्तर एकोणपन्नास घेऊन स्काय हॉटेलसमोरून जात होता. त्यावेळी दुचाकीवरून आलेल्या पाच संशयितांनी टेम्पो रस्त्यात अडवला. टेम्पोचे हप्ते भरलेले असतानाही संशयितांनी हप्ते न भरण्याच्या कारणावरून अमन मुलानी याच्याशी हुज्जत घातली. तसेच त्यास टेम्पोच्या केबिनमधून बाहेर काढून त्यास लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि यामुळे घाबरून अमन हा घटनास्थळावरून पळून जात असताना त्याच्या खिशातील वीस हजार एकशे पन्नास रुपये रस्त्यावर पडल्याचे फिर्यादीत नमूद केले आहे. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी असंशयित पाच जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.